एवढा पाऊस पडला ना मगाशी की पाणी केवढं साठलंय बघा. आम्ही इथे हॉटला थांबलो आणि हे बघा कोणा मला भेटले, सायकलवर ऑल इंडिया टूर करतायत. कहाँ से आ रहे हैं सर आप? सो पोचलोय मित्रांनो KANYAKUMARI ला. ही फिलिंग एवढी भारी वाटते ना, हिंदुस्थानच्या टोकाला उभं राहायची. Good morning from Rameswaram. Welcome back to another vlog. नेहमीप्रमाणे रेडी आम्ही, तामिळनाडूची सफर चालू आहे आणि हे आमचं हॉटेल काल राहिलं होतं रामेश्वरममध्ये. काल रामेश्वरम धनुष्यकोडी एक्सप्लोअर केलं आणि आज चाललो आहे KANYAKUMARI.
येस.
अरबी समुद्रापासून ते थेट बंगालच्या उपसागरापर्यंत येऊन पोचली आपली Meteor 350. आणि आज सगळं काही ठीक झालं तर डायरेक्ट हिंदी महासागराची टेस्ट पण तिला करता येईल.
येस.
3 तासाची सॉरी 3 तास म्हणतोय मी, 300 किलोमीटरची जर्नी आहे. ऑलमोस्ट 6 आवर्स गुगल टाईम दाखवतोय. आत्ता घड्याळात वाजले आहेत 8:45. Let's see किती वाजता KANYAKUMARIला पोचतोय. चला.
चलो.
छान स्टे होता हॉटेल पंचवरन. रामेश्वरम मंदिरापासून चालत अगदी 10 मिनिटावर आहे, 600 मीटरचं अंतर आहे आणि बाईकने गेलात तर एक 5 मिनटं लागतात. वेदर बघा यार, आज पावसाची शक्यता आहे, त्याच्यामुळे फटाफट निघायला हवं. आणि समोरच दिसतंय रामनाथ स्वामी टेम्पल. जरा पुढे गेलो आणि पावसाने आम्हाला गाठलंच. एका पेट्रोल पंपाच्या आडोशाला आम्ही थांबलोय, पाऊस थांबायची वाट बघत. पावसाने थोडी उसंत दिली आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पंबन आलाय बघा. पुन्हा एकदा पंबन ब्रिजवरूनच चाललोय. पण वेदर बघा यार, काल इतकं सुंदर वेदर होतं. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, पूर्ण निळं आकाश, दोन्ही बाजूला बंगालच्या उपसागराचं निळं शार पाणी. पण आज बघा सडनली क्लायमेट चेंज झालंय. दुतर्फा नारळाची झाडं बघा, पण वातावरण संपूर्ण ढगाळ आहे, त्यामुळे कधीही पाऊस होण्याची शक्यता आहे. फटाफट निघूया. आणि KANYAKUMARIचा बोर्ड दिसतोय 274 किलोमीटर्स. या इथून लेफ्ट आहे, हा डावीकडचा रस्ता घेऊन जातो डायरेक्ट KANYAKUMARI. केवढा मोठा पावसाळी ढग आहे बघा. हा आम्हाला भिजवायच्या आधी आहे ना आडोशाला थांबायला लागेल. शेवटी पावसाने गाठलंच आम्हाला. गाडी बाजूला लावून आडोशाला येईपर्यंत संपूर्ण भिजून गेलो. एवढा पाऊस पडला ना मगाशी की पाणी केवढं साठलंय बघा.
आम्ही इथे हॉटला थांबलो आणि हे बघा कोणा मला भेटले, सायकलवर ऑल इंडिया टूर करतायत. कहाँ से आ रहे हैं सर आप?
Andhra Pradesh.
Andhra Pradesh. कितने दिन हो गए?
Present 18 days completed. 80.
18 days. Okay.
हो.
Now from here to KANYAKUMARI,
KANYAKUMARI, Kerala and Bangalore, Goa, Mumbai.
Kerala and then Bangalore.
So all around India, 1.5 year traveling, no?
Okay, best luck. So inspiring यार, Super.
Yes, yes.
Yeah, this is my all India third ride, no?
Okay.
Okay.
पावसाच्या माऱ्यानंतर आता एवढं भयंकर ऊन आलंय ना, सांगू शकत नाही. परत सगळे रेनकवर काढले, शू कवर काढले, आत ठेवले. चलो, सगळा वेळ याच्यातच गेलाय. पण खरं सांगू का, हा जो आता बाईक सायकल स्वार भेटला ना, त्याच्या आमचा सगळा कंटाळा वगैरे सगळा निघून गेला आणि परत एकदा उत्साह आला.
सायकलवाला.
सुभाषचंद्र बोस असं त्याचं नाव आहे. एका महान व्यक्तिमत्वाचं नाव घेऊन तो महान कार्य करायला निघालाय. बेटी बचाव बेटी पढाव हे एक स्लोगन घेऊन तो निघालाय. अगदी राष्ट्रपतींना वगैरे तो भेटलेला आहे. Great man, hats off.
खरंच.
चला, आपल्याला पण निघायचं आहे, कारण अजून 150 किलोमीटर बाकी आहे KANYAKUMARI.
हो.
चलो. परिसर बघा किती सुंदर आहे. तिरुनेलवेलीला पोहोचलोय. इथून लेफ्टला हा जो रस्ता जातो हा जातो कन्याकुमारीला. हा समोर दिसतोय तो श्रीनगर KANYAKUMARI हायवे. इथून KANYAKUMARI राहिलंय फक्त 83 किलोमीटर. याच हायवेला आपण आता जॉईंट होणार आहोत आणि सरळ आता 83 किलोमीटर स्ट्रेट रोड आहे. Welcome to longest national highway of India, NH 44, अर्थात श्रीनगर KANYAKUMARI हायवे. आणि रोड्स बघा यार, सुपर्ब आहेत. आणि त्यापेक्षा भारी काय माहिती आहे, वेदर. पाऊस थांबला, इथे पाऊस नाही आहे, काळे ढग नाही आहेत. सो मजा येते रायडिंगला, कारण आतापर्यंत पाऊस मध्ये मध्ये भेटत होता. हे दोन्ही बाजूला सुंदर डोंगर दिसत आहेत बघा. थोडी आपल्या पश्चिम घाटाची सह्याद्रीची आठवण आली. टोल नाका आलाय, पण आपल्याला टोल नाही आहे. चलो. आणि परत काळे ढग, केवढा मोठा ढग आहे समोर. आणि राईट साईडला बघा तुम्हाला डोंगर दिसायला लागलेत. ओहो, केवढ्या डोंगर रांगा दिसत आहेत बघा. हा कदाचित पश्चिम घाटाचा दक्षिणेकडचा शेवटचा भाग असू शकतो. I am not sure about it.
Welcome to KANYAKUMARI. हिंदुस्थानचं शेवटचं दक्षिणेचं टोक राहिलं इथून फक्त 1.5 किलोमीटरवर. एवढा एक्साइट आहे ना मी सांगू शकत नाही, कारण अशा ठिकाणी आपण आता पोहोचणार आहोत ज्या ठिकाणी बंगालचा उपसागर, अरबी समुद्र आणि हिंदी महासागर तीनही एकत्र मिळतात. क्या बात है. हा रस्ता थेट हिंदी महासागराकडे घेऊन चाललाय आणि राईट साईडला आपलं hotel Tamil Nadu tourism development corporation अर्थात TTDCचं आपण हॉटेल ऑनलाईन आधीच बुक केलं आहे. चला पटापट चेक इन करूया आणि मग सनसेट बघायला डायरेक्ट समुद्रावर. हे आलं आपलं हॉटेल तमिळनाडू. लाईट हाऊसच्या अगदी बाजूलाच आहे आणि समोर आहे एंट्री गेट. प्रशस्त आवार आहे TTDCचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीचपासून अगदी वॉकेबल डिस्टन्स आहे आणि रूममधून सुद्धा बीच व्ह्यू आहे. चला पटापट जाऊन चेक इन करूया. वाव, सुंदर प्रॉपर्टी आहे, छान मेंटेन केलाय. इथे राईट साईडला रेस्टॉरंट आहे आणि या इथे समोर आहे रिसेप्शन. वाव, समोरच निळाशार अथांग हिंदी महासागर दिसतोय आणि त्या बाजूला मोर आहेत बघा. TTDCच्या आवारामध्ये मोर आहेत, आवाज सुद्धा येतोय. हे बघा, समोरच थिरुवल्लूर यांचा पुतळा आणि VIVEKANAND ROCK सुद्धा दिसतोय. जवळून दाखवतो तुम्हाला, जायचंच आहे आपल्याला. फायनली चेक इन झाली यार. रूम तुम्हाला नंतर दाखवतो, पण समोरून व्ह्यू बघा यार गॅलरीतून. आणि the best thing, मोर बघा, क्या बात है, सुपर. आणि तो बघा स्टॅच्यू दिसतो तिकडे. चला फ्रेश होऊ, कारण आहे ना पावसाने एवढी हालत बेकार केली आहे ना. चला आवरतो पटापट आणि मग भेटूया. सो ती आहे आपली रूम आणि हा डायरेक्ट रस्ता TTDC मधून जातो बीचवर. फायनली हिंदी महासागराचं दर्शन होत आहे आणि क्राऊड बघा, अमेझिंग. हो, याचसाठी केला होता अट्टहास. चला हिंदी महासागराचं जरा आणखीन जवळून दर्शन घेऊ. अमेझिंग फिलिंग यार, सांगू नाही शकत.
सनसेट जस्ट झालाय, ढगांमुळे तो क्लिअरली नाहीच दिसला. वाव, चला थोडं वॉक करत जाऊ पुढे. मस्त आहे इथे. रस्त्याच्या बाजूला एका बाजूला समुद्र आणि दुसरीकडे बघा बरेचसे तुम्हाला खाण्यापिण्याचे शॉपिंगचे ऑप्शन आहेत. हा बघा, हा आहे ना समोर गांधी मंडप आहे. आज काय माहीत नाही पण बघ चरखा दिसत असेल बघा तुम्हाला, जस्ट बंद झालंय. बहुतेकसे मॉन्युमेंट सॉरी बहुतेकशा ठिकाणच्या एंट्री बंद झाल्या आहेत. VIVEKANAND ROCK तर 4 वाजताच बंद झाला संध्याकाळी, कारण बोटीने जावं लागतं. पण ते पण सकाळी 8ला ओपन होतो, तेव्हा आपण करायचंच आहे. आधी सकाळी सनराईज पण बघायचं आहे. येस, कारण बंगालच्या उपसागरात सनराईज आणि हिंदी महासागर म्हणतो आपल्या अरबी समुद्रामध्ये सनसेट जो जस्ट झाला थोडासा आपण पाहिला. काय वेदर असेल तर आपण काय बोलणार. चला गांधी मंडपला आपण सकाळी व्हिजिट करू, 6 वाजताच ओपन होतो. बघू पुढे जाऊ जरा चालत चालत. इकडे बघा टॅटू क्राऊड बघा यार, सुपर. आणि इथे आदिशंकराचार्य मंदिर आहे, कांची कामोठी पीठम. कांची, आपण कांचीपुरमवरून आलो ना, तिकडे पण होतच मंदिर. What I love this one, wow beauty. Wow. आणि हा आहे ना समोर VIVEKANAND ROCK. सकाळी जायचंच आहे आपल्याला, पण आता संध्याकाळी काय सुंदरच वाटतोय. सो पोचलोय मित्रांनो KANYAKUMARIला आणि हा समोर माझ्या पुढे सारा हिंदुस्थान आहे. अमेझिंग, ही फिलिंग एवढी भारी वाटते ना हिंदुस्थानच्या टोकाला उभं राहायची. वाव. आणि रात्रीचा आपल्या हॉटेलचा नजारा असा आहे. मागे लाईट हाऊस पण आहे बघा, बत्ती. ओके, हॉटेलवरच आम्ही जेवण मागवलंय आमच्या रेस्टॉरंटमधून. चपाती, कुर्मा, चिली चिकन आणि फ्राईड राईस. मस्त समुद्राची गाज ऐकत आज डिनर आम्ही इथेच करणार आहोत आमच्या बाल्कनीमध्ये.
हो.
सो आजचा व्लॉग इथेच संपवतोय. भेटूया उद्या सकाळी KANYAKUMARI एक्सप्लोर करताना.
येस.
तोपर्यंत बाय.
बाय.
मस्त फिरा.
मनसोक्त जगा. Good night.